चांदीचं मंदिर त्याला सोन्याचं कळस, चांदीचं मंदिर त्याला सोन्याचं कळस, भागीरथीचं नाव घेतो निवृत्तीनाथाच्या आरतीच्या वेळास.
धन्यवाद.
हा. तांबडे म्हणी तोळे काळे म्हणी जोडे, तांबडे म्हणी तोळे काळे म्हणी जोडे, आई भागीरथीने ह्या लक्ष्मणासाठी आई वडील सोडे.
हा. कुठं सोडे?
उडून आली माझ्या.
<laughs>
तांबडे म्हणी तोळे काळे म्हणी झालं झालं का?
झालं.
माडी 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 माडी.
आधी घेतली म्या चार चाकी गाडी, आधी घेतली बाया म्या चार चाकी गाडी.
हा. हा.
पुन्हा घर पडकं झालं म्हणून म्या बांधली माडी, घर पडकं होतं मग म्या बांधली माडी.
हा. हम्म.
आणि भागीरथीला मी आली सक्रातीला जरीच्या काठाची साडी.
झालं का? एवढंच का?
हा किती घेऊ ना.
आता पुढं त्यांच्या सोमनाथ बाबाचं.
सोन्याची चुपली मोत्यानं गुपली, सोन्याची चुपली मोत्यानं गुपली. आणि नवनाथ भाऊच्या तोंडात, सोमनाथ भाऊच्या तोंडात मंदिरातली काळी वाटी कुत्री मोती.
नाही नाही, हे हे खोळे बाबाच्या म्हणा ना, खोळे बाबाच्या एकदा परत घ्या.
त्याचे नाव काय?
सुखदेव, सुखदेव. हा.
काय घेते बाय, घेते मला येते किती, त्याचं काय लाजाच काम नाही काय. हा घेते. काचाच्या गिलासात गुलाबाचा शरवा, काचाच्या गिलासात गुलाबाचा शरवा.
हम्म.
सोमनाथ सुखदेव पाटलाच्या काचाच्या गिलास गुलाबाचा शरवा, सोमनाथ सुखदेव मालकाला गाढवा बसून मिरवा.
सुखदेव, सुखदेव.
सोमनाथ सोमनाथ भाऊला चांगलं घ्या नाव.
सोमनाथ भाऊला चांगलं नाव घ्या, मालक आहे ते.
असं बाबा बाबा मला काय तरी माहिती नाही.
यात्राचे म्हणा, तीर्थयात्रा.
मी गेलो तीर्थयात्रेला, निघाले बाई मी तीर्थयात्रेला. तीर्थयात्रेमध्ये माझी उडाली सरी खर्ची.
हा.
तीर्थ यात्रेमध्ये आहे नको उडाली आमची खर्ची.
हम्म.
परत फिरले वाटत लागली की भगवान बाबाची बारशी.
हम्म.
परत माघारी फिरले वाटत लागली बारशी. काय नाव त्याचे? आणि सोमनाथ पाटलाच्या मागे लागून आले मी येरमाळ्याची आरती.
असं. आणि ते डुकराचं काय?
देवळी देवळी
हा, सुखदेवाचं, सुखदेवाचं.
दिवळी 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 तुझी खिसणी, दिवळी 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 तुझी खिसणी. सुखदेव पाटील गेले संडाला, संडासाला मागून डुकराने दिली ढोसणी. हा कोणाच घ्यायचंय?
ते संडास.
नाही नाही आता हा आता संडास. हा
हा
हा, याचं काय नाव आहे?
चालेल ना.
पवन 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 म्हणा.
पवनचं घेतो. महादेवाच्या पिंडीवर महादेवाच्या पिंडीवर उदबत्तीचा धूर कैलाशी जावं. महादेवाच्या पिंडीवर धूर कैलाशी जावं आणि पवन मालकासारखा पती मला जन्माजन्मी तरी राहावं.
हा हा
राहते बाया मी तसा
हा अशी म्हातारी बाई करायची का नवरी? सार्थक सार्थक ते संडासच संडासच.
सार्थक का बा सार्थक काय हरकत नाही.
हा सार्थकला संडासच जोडा.
सार्थक और मैं हम दोनों चले गया परभणी के बस स्टैंड पे.
हा.
सार्थक और मैं हम दोनों चले गया परभणी से बस स्टैंड पे. बस स्टैंड पे हमने बच्चे के वास्ते लिया वया.
हम्म.
पर परभणी के बस स्टैंड पे हमने लिया वया और सार्थक मास्टर ने मुझे पिक्चर बता दिया था, मैंने प्यार किया. कोणाचं घ्यायचंय?
सं त्याचं नाव काय?
काय नाव आहे?
ओम ओम.
ओम बरे ओम
ते संडासच घ्या, संडासच.
संडास.
हा
अरे देवळी दिवळी दिवळी तुझी किसनी, दिवळी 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 तुझी किसनी. नाव
सार्थक. ओम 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 ओ-
सार्थक नाव गेले संडासला तर मागून डुकरानं दिली ढुसणी.
नाही नाही, संडास देणार काय नाही.
पहिले गोरी काय
अहो ती संडास केली जागा दारात.
हा ते
हा.
हा ओमला ओमला घ्या ते.
ओमला घेऊन गाय गायना रानातून आले, भांडे बसणे केले जीव, राहिली दारात परात, राहिली दारात परात. मी बाहेर आले तर दिसली मला परात. काय ना आणि ओंकार मालकाच्या हल्ली म्या उरात,
ओम ओम.
नाही नाही, ते संडास
हा वा ओम.
हो हल्ली म्या उरात तर संडास केली सगळ्या घरात.
हा हा हा
ओम भाऊ कसं वय
<laughs>
मी एक
यानं केली संडास घरात.
मी एक मी एक तुमचे सगळं करते, कपडे धुते, संडास बी का हो असं नका ना बाया, नका ना. सांगा तुम्ही कोणाचं
बघा अजून कोणाचं कटाळच नाही.
सुरेखा मावशीच घ्या. <laughs>
नाही नाही, घ्या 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 घ्या.
सुरेखा मावशीच घ्या, सुरेखा मावशीच घ्या.
घ्या द्या काय.
आता कसं येईन तसं येईन बाई, मी तरी काय करू आता मालकाचं नाव काय
कसलं बी घ्या. असं म्हणायचं सुरेखा मावशी झिपरी म्हणायचं.
बरं म्हणा बाजारात आता हे कार्य या भारवडचा कार्यक्रम येथे समाप्त झाला. आता गवळणीचा कार्यक्रम होणार आहे. मी पण म्हणणार आहे बाई एखादी गवळण, मी काय हरकत नाही.
ए रामायणाला वेळ होता म्हणा ना, मग रामायण घ्या ना,
रामायण घ्या.
घ्या एक आद्या. शेटजी ते रामायण रामायणाचं म्हणजे लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम ना ते झालं असतं.
म्हणा गवळण म्हणा गवळण.